जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याच्या सीमावर्ती भागावर असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील मणीबेली परिसरात गुजरात वनअधिकाऱ्यांची महाराष्ट्राच्या आदिवासींवर दबंगाई, मणीबेली गाव परिसरात बिबट सोडण्याचा प्रयत्न. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यालगत असलेल्या गुजरात राज्यातील केवडिया कॉलनी परिसरातील वनविभागाचे अधिकारी मणीबेली गाव परिसरात बार्जवर पिंजरे ठेवून बिबट्या सोडण्यासाठी आले असता, परिसरातील ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी या प्रकारास तीव्र विरोध केला. ग्रामस्थांच्या आक्रमक भूमिकेमुळे गुजरात राज्यातील वनविभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ माघारी परतावे लागले. यावेळी गुजरातच्या वनअधिकाऱ्यांनी स्थानिक आदिवासींशी वाद घालून, "तुम्हाला येथे राहण्याचा अधिकार नाही, हा परिसर आमच्या अधिकाराखाली आहे," असे म्हणत दबंगगिरी करत धमकावण्याचा प्रयत्न केला असल्याचे नर्मदा बचाव आंदोलक नुरजी वसावे यांनी सांगितले. गुजरातच्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मणीबेली परिसरातील आदिवासींना स्थलांतरित करण्यासाठी दबावात आणण्याचा हा प्रकार उघडकीस आहे. सरदार सरोवर प्रकल्पामुळे नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव अक्कलकुवा तालुक्यातील तेहतीस गावे बुडीत क्षेत्रात गेली असून मणीबेली हे त्यातील पहिले गाव आहे. या गावातील आदिवासींना सतत त्रास दिला जात आहे, असा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. दरम्यान बार्जवर बसून पिंजरे घेऊन येत असलेल्या गुजरात राज्यातील वन विभागाच्या अधिकाऱ्यांना बघून मणीबेली येथील नर्मदा बचाव आंदोलनाचे कार्यकर्ते दिलवरसिंग वसावे, खुमा वसावे, नटवर तडवी, अरविंद तडवी, सुरेश तडवी, नुरजी वसावे यांना संशय आल्याने त्यांनी याबाबत अधिक चौकशी केली असता बार्जमध्ये बिबट्याचे पिंजरे असल्याचे त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी गुजरात राज्याचे वन अधिकाऱ्यांना बिबटे येथे सोडू नये असे सांगितले. याशिवाय आम्ही येथे वर्षानुवर्षेपासून राहत आहोत, आम्हाला कुठेही हलवले जाऊ शकत नाही, असे म्हणत त्यांना माघारी परत पाठवले. गुजरातच्या अधिकाऱ्यांना महाराष्ट्राच्या वनविभागाकडून गोपनीय पद्धतीने सहकार्य दिले जात असल्याचा आरोपही परिसरातील स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. त्यांनी या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. गुजरात राज्याने आदिवासींच्या हक्कांवर गदा आणण्याचा हा प्रकार त्वरित थांबवावा, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी आणि नर्मदा बचाव आंदोलकाने केली आहे. या गंभीर प्रकरणावर महाराष्ट्र सरकारने लक्ष घालून दोषींवर कडक कारवाई करावी, अशीही मागणी करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यात बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते, यावरून संशयाला वाव मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. जिल्ह्यात सध्या मोठ्या प्रमाणात बिबट्यांचे हल्ले वाढत आहेत. बिबट्यांची संख्या किती आहे हे निश्चित सांगता येत नसले तरी अचानक झालेली वाढ संशयास्पद मानली जात आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आधी कधीही बिबट्यांचा इतका उपद्रव नव्हता. आता मात्र जवळपासच्या प्रत्येक गावात बिबट्यांचे हल्ले आणि वावर दिसून येत आहे. या प्रकरणावर स्थानिक प्रशासन आणि वन विभागाने चौकशी करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत नर्मदा बचाव आंदोलनाच्या नेत्या मेधा पाटकर यांनी नर्मदा विकास विभागावर टीका केली आहे. बिबट्यांची वाहतूक आदिवासींवर अन्यायकारक ठरल्याचे सांगून त्यांनी प्रशासनाला या प्रकरणावर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. वन्य प्राण्यांच्या विस्थापनामुळे सर्पदंश व अन्य समस्या वाढल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सतरा रोजी मणीबेली येथे महाराष्ट्र राज्याच्या हद्दीमध्ये गुजरात वन विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी बिबट्या बार्जमध्ये, नर्मदा विकास विभागाच्या बार्जमध्ये अ, पिंजरा घेऊन महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये जिथं जीवनशाळा आहे आणि आदिवासी अ, मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे, त्या ठिकाणी बिबट्या सोडायला आले असता स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केला, त्यामुळे ते परत फिरले. परंतु हा आदिवासीवर अन्याय आहे. तिथं लोकवस्ती असताना असं अ, सहस्त्र जनावरे सोडून लोकांना अ, एक प्रकारे अ, त्यांचा अ, मूलभूत सुविधा हिसकावून घेण्याचा प्रयत्न गुजरात शासन करत आहे. त्याला महाराष्ट्र शासनाचा पाठिंबा आहे का, हा आम्हाला स्थानिक लोकांचा प्रश्न आहे.